गिरनार पर्वत जायचं असेल, ते कोण आहेत?
गिरनार आहे, पिठापूर आहे, जगन्नाथपुरी आहे. चहा नाश्ता, दोन टाईम जेवण असतं. त्याच्यामध्ये राहण्याची सुविधा असते.
वयाच्या लोकांबरोबर त्या त्या वयाचे होऊन जातात.
थ्री स्टार हॉटेल्स असतात. जेवण पण आपण हॉटेलमध्ये कधी-कधी देतो, कधी-कधी आपल्यासोबत आचारी असतो.
अगदी छोटासा पॉडकास्ट तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि ते नेमके कोण आहे, त्या ताई कोण आहे, त्यांचं नाव काय आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत कुठे कुठे तुम्हाला स्वराज्य टूरच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे. जय शिवराय.
जय शिवराय.
या आपल्या जयाताई आहेत, ज्या आपल्याला गिरनार पर्वत असेल, जगन्नाथपुरी असेल, सगळ्या ठिकाणी घेऊन जातात.
नमस्ते.
तर जयाताई, पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे तुम्ही भक्तांना त्या त्या ठिकाणी नेलंय?
हां. अ, भक्तांना काशी यात्रा केलेली आहे, घडवलेली आहे. जगन्नाथपुरी घडवलेलं आहे. अ, नर्मदा परिक्रमा झालेली आहे. प अ, गिरनार परिक्रमा झालेली आहे. गिरनार पर्वत झालेलं आहे. पिठापूर झालेलं आहे आपलं. आणि अ, यात्रा तर आपल्या अजून पण ठिकाणी जातात. पण अ, काश्मीर आहे, अ, परत तुमचं कन्याकुमारी वगैरे हे पण आहेत. आणि अ, सिमला कुल्लू मनाली आहे, लाहोल स्पिती आहे आणि आपलं अ, अंदमान निकोबार वगैरे ह्या स सर्व ठिकाणी म्हणजे भारतभर आम्ही स सगळ्या ठिकाणी भ्रमण करत असतो.
अनेक अशी कस्टमर आहेत, भाविक आहेत, ज्यांचा जो रिव्ह्यू आहे ना इतका छान आहे, म्हणजे तुम्ही फॅमिलीसारखं त्यांना घेऊन गेला असं त्यांचं म्हणणं असतं.
हं. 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 हं.
त्याचं नेमकं कारण काय?
त्याचं कारण असं आहे ना, की प्रत्येक गोष्ट म्हणजे जेव्हा ते ते लोकं आमच्यासोबत येतात, तेव्हा मला असं नाही वाटत, की कुठून लांबून आले. हे माझे फॅमिली मेंबर आहेत. ते माझे पाहुणे आहेत आणि माझ्यासोबत चाललेले आहेत. हाच माझा पहिला अ, अ, हे असतं म्हणजे मनात असतं माझ्या आणि मी ही त्यांच्यासोबत त्यांच्यामध्ये मिक्स होऊन मिक्स होऊनच मी त्यांच्याशी अ, वागत असते. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत नाही, की मी मी एक माझी टूर मॅनेजर आहे किंवा माझी टूर आहे वगैरे. मी पण त्यांच्यामधलीच त्यांचीच गेस्ट आहे किंवा त्यांच्यासोबत त्यांचीच फॅमिली मेंबर आहे. असं करून मी त्यांना घेऊन जाते आणि त्याच्यानंतर जाताना पण ते लोकं एवढे खुश होतात ना, मला आशीर्वाद पण खूप लोकांनी दिलेले आहेत, की तुझी अ, खूप खरंच खूप सुंदर ट्रिप होती आणि अशीच टूर आम्हाला परत आणि जाताना हे पण विचारतात, की तुझी पुढची ट्रिप कोणती आहे? हं.
लक्षात घ्या, कस्टमर किंवा तो भाविक ज्या पद्धतीने रिप्लाय करतोय ना, त्याचं कारण हे आहे. कारण नुसता बिझनेस, पैसे दिले आणि आपण गेलो असं नाही. पैसा हा विषय बाजूला आहे, परंतु त्यांच्याबरोबर एक स्वतःची फॅमिलीसारखं आपण जातोय. म्हणजे जे त्यांच्या बोलण्यातून एक लक्षात आलं की ते प्रत्येकाच्या वयाच्या लोकांबरोबर त्या त्या वयाचे होऊन जातात. म्हातारा कोणी असेल समजा, तर बाई मी तुझ्या वयाची, आपण सारख्या वयाचे सारख्या विचारांचे, म्हणजे मित्राप्रमाणे ते त्या मैत्रीण पण बनून जातात, ते लेक पण बनतात, ते आई पण बनतात.
बरोबर. हं.
अशा प्रत्येक भूमिका जयाताई करतात, म्हणूनच लोक चांगले रिव्ह्यू त्यांना देतात आणि म्हणूनच स्वराज्य टूर अँड ट्रॅव्हल अगदी छान पद्धतीने आणि यशस्वीपणे सुरू आहे. ताईसाहेब, आता महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या पॅकेजमध्ये तुमच्या कस्टमरना तुम्ही काय काय सुविधा देता?
आम्ही जेव्हा पॅकेज घेतो, म्हणजे एखाद्या सम स समोरच्या व्यक्तीकडून जेव्हा आपण काही किंमत आकारणी करतो किंवा घेतो, त्याच्यामध्ये आपण रेल्वेचं तिकीट देतो. त्याच्यामध्ये चहा नाश्ता, दोन टाईम जेवण असतं, त्याच्यामध्ये राहण्याची सुविधा असते आणि त्याच्यामध्ये तिकडे फिरण्यासाठी आपल्या गाड्या बुक केलेल्या असतात.
हां. आणि अ, जी राहण्याची सुविधा असते ते एकदम साफ सुथरं हॉटेल असतं. Two star, three star three star hotels असतात. जेवण पण आपण हॉटेलमध्ये कधी-कधी देतो, कधी-कधी आपल्यासोबत आचारी असतो. तर ह्या टाईपचं आपलं अ, संपूर्ण पॅकेजमध्ये आपण त्यांना सुविधा देतो.
ओके.
प्लस संपूर्ण साईट सीन तर आपण देतोच देतो. त्याच्यासोबत त्याचा जो साईटला आपण जातो, जसं की आपण पिलग्रिमेज टूर आहेत किंवा आध्यात्मिक टूर्स आहेत. एखाद्या आपला स्थळी गेला तर त्याच्या आम्ही आधी स्टडी केलेलं असतं. आम्ही आधी त्याची माहिती घेतलेली असते आणि त्या माहितीप्रमाणे आपण त्यांना त्या स्थळाची उत एकदम व्यवस्थितरित्या माहिती पु पुरवली जाते तिथे.
ओके.
हां. तर ती माहिती करून जास्त करून मी माझ्याकडून जेवढे माझ्यासोबत माझे कस्टमर्स येतात किंवा माझे पाहुणे येतात किंवा माझे गेस्ट येतात, त्यांना त्या स्थळाची पूर्णपणे माहिती आपण त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण त्यांना देतो. आणि परिक्रमा असू दे, नर्मदा परिक्रमा असू दे, आपण त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने नर्मदा परिक्रमा करवतो. सोबत आपल्या एक पंडितजी असतात, जे डे वनपासून डे सिक्स्टीनपर्यंत आपल्यासोबत पंडितजी असतात. ते संपूर्ण सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजापाठ वगैरे करून ते आपल्याला व्यवस्थितरित्या ती आपली यात्रा घडवतात.
ओके. खूप छान अशी संकल्पना आहे. तुमचं पॅकेज सुद्धा परवडणारं आहे आणि सगळ्यांना आवडणारा पण आहे.
हं. हो.
आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, आत्ताच्या याच्यानंतर तुमच्या कोणत्या अ, थांबा.
हं. हं. Up Upcoming.
upcoming. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुमचे अपकमिंग टूर्स कोणते आहेत आणि कुठे जाणार आहेत?
आता सध्या माझे अपकमिंग टूर आहे नर्मदा परिक्रमा, केरळ टूर आहे, काश्मीर टूर आहे आणि अ, अंदमान निकोबार वगैरे आहेत.
ओके.
आणि शिवाय आपली अ, किन्नौर कैलाश ही माझी खूप हटके आणि खूप सुंदर टूर आहे. खरंच तुम्ही यावं, त्यांनी किन्नौर कैलाश आणि अ, स्पिती व्हॅली अ, बघावं त्यांनी. अप्रतिम टूर आहेत. आणि माझ्या पिलग्रिमेज टूर तर असतातच, जसं की गिरनार आहे, पिठापूर आहे, जगन्नाथपुरी आहे, काशी यात्रा पण आता आम्ही अपकमिंग माझ्या टूर्स आहेत.
अगदी छान आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, त्यांचे जे पॅकेजेस आहेत, टूर्स आहेत आणि कुठे ते आता घेऊन जाणार आहेत, हा मुद्दा पॉईंट करा, लक्षात ठेवा, कारण तुम्हाला जायचं आहे ते आपल्या लोकांसोबत जायचं आहे. बिझनेस होत राहतील, प्रेम असं भेटत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय स्वराज्य.
जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय स्वराज्य.